अ, सगळ्यात पहिला तर मी इंडियन एम्बॅसी, एअर इंडिया आणि पी एम मोदीची खूप आभारी आहे की ज्यांच्यामुळे आम्ही इव्हॅक्युएट होऊ शकलो. आणि तिथं खूप सारे मुलं आहेत जे अजून बॉर्डरवरती आहेत, तर अ, ते लवकर इव्हॅक्युएट होतील हीच आमची रिक्वेस्ट आहे, होप आहे आणि कॉन्फिडंट आहे की गव्हर्मेंट त्यांना लवकरच काढेल. आणि गव्हर्मेंटच्या इव्हॅक्युएशन्समुळे आम्हाला खूप फायदा झाला आहे. अ, आम्ही अ, कॉलेजच्या I S S team through Romania बॉर्डरपर्यंत पोचू शकलो आणि जिथं आम्हाला इमिग्रेशनसाठी चार तास लागले. आम्ही पंधरा किलोमीटर बॅग्स घेऊन चालत आलो आहेत रोमेनिया बॉर्डरवरून, कारण हायवेवर खूप ट्रॅफिक होता आणि अ, ज्याच्यामुळे खूप टाईम गेला असता. सो आम्ही सगळे चालत आलो आहेत लगेज घेऊन बॉर्डरवरून आणि मग बॉर्डर आम्ही बसेसमध्ये बसून क्रॉस केली आहे आणि तिथं डिरेक्ट आम्ही एअरपोर्टला पोचलो आहे रोमेनियाच्या. आणि जिथं एअर इंडिया आम्हाला अ, तीन फ्लाईट्स रेडी होते. अ, एक होती मुंबईची, एक होती दिल्लीची, जी दोन फ्लाईट्स निघाले आणि आम्हाला डिवाईड करून फ्लाईट्समध्ये सीट्स देऊन आम्हाला वापस दिल्लीमध्ये लँड केलं गेलं. आणि आमची हीच हंबल रिक्वेस्ट आहे की अजून सध्या बॉर्डरवर खूप सारे विद्यार्थी अडकलेले आहेत, आमचे मित्रमैत्रिणीसुद्धा त्याच्यात आहेत, तर त्यांना हेल्प भेटावी. त्यांची क्रि कंडिशन खूप क्रिटिकल होत आहे, मारहाण होत आहे, स्नोफॉल होत आहे आणि अ, त्यांना खूप हेल्पची गरज आहे. आणि आम्हाला अ, नक्कीच कॉन्फिडंट आहे आम्ही की पी एम मोदी त्यांना पण अ, मदत करेल, ते सुद्धा आमच्यासारखे सेफली लँड होतील वापस इंडियामध्ये.